नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांचं शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, मागच्या बऱ्याच व्हिडिओमधून आणि लाईव्हमधून आपण चर्चा केलेली आहे, ज्यामध्ये ॲग्रिकल्चर रिलेटेड स्ट्रीमसाठी जी ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली होती आणि त्यामध्ये प्रथम फेरी ही संपलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या करिअर काउन्सिलिंगच्या माध्यमातून पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो. पण म्हणून महाराष्ट्रातल्या असंख्य विद्यार्थ्यांचा अजूनसुद्धा ॲडमिशनसाठी नंबर लागलेला नाही आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा नंबर लागला तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांनी Float हे ऑप्शन निवडलेले आहे आणि बहुधा अनेक विद्यार्थ्यांचा नंबर लागल्यावर सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रिफ्यूज किंवा not reporting असा पर्याय निवडला. मग अशा विद्यार्थ्यांच्या मनात आता प्रश्न पडतोय, बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत, मेसेज येत आहेत किंवा व्हॉट्सअपद्वारे विचारणा होती की सर मी पहिल्या राऊंडमध्ये माझा नंबर लागला होता परंतु ते मला कॉलेज माझ्या नावडीचं होतं किंवा मला ते आवडलं नाही, मग मी त्यासाठी काय केलं पाहिजे, मग मी पुढच्या राऊंडसाठी कसा पात्र होऊ शकतो, सेकंड राऊंडसाठी काय काय एलिजिबिलिटी आहेत, मी Float केलंय तर पुढच्या राऊंडसाठी मी किती प्रेफरन्सेस देऊ शकतो, किंवा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजसाठी फ्रीज ऑप्शन निवडलं किंवा कॉलेज कन्फर्म केलं. तर अशा असंख्य प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आजचा आपला हा सेशन आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हे शांततेने सेशन बघायचे. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण शिक्षाश्री करिअर काउन्सिलिंग या चॅनलसाठी जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मागचे सगळे व्हिडिओज आपण अगदी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकलेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं college of agriculture Pune असेल, नागपूर असेल, अकोला असेल किंवा मग वेगवेगळ्या गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट ए ग्रेड कॉलेजसाठी आपल्या काउन्सिलिंगमधल्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी ॲडमिशन झालेलं आहे. अशा सर्वच विद्यार्थ्यांचा आणि काउन्सिलिंगशिवाय बाकीचे जे जे काही विद्यार्थी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत अशा सर्वच विद्यार्थ्यांना आपण आपल्या काउन्सिलिंग चॅनलच्या माध्यमातून मदत करत आहोत. तर आजचा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही थंबनेलमध्ये बघू शकता त्या ठिकाणी मित्रांनो की सेकंड राऊंड College Code कसे टाकायचे या पहिल्या प्रश्नावरती आपण प्रकाश टाकणार आहेत. दुसरा प्रश्न असेल की फर्स्ट राऊंडला आपला नंबर लागला नाही तर आता पुढे काय, कारण सेकंड राऊंड हा अत्यंत महत्त्वाचा राऊंड असतो विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला माहित असेल की या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज लागलं तर पुढचे चित्र स्पष्ट होतात, कारण थर्ड राऊंड हा जो असतो, थर्ड राऊंड हा फार रिस्की राऊंड असतो. तुम्हाला थर्ड राऊंडला मिळालं तर ठीक, अदरवाईज तुम्हाला स्पॉट राऊंडसाठी जावं लागतं. म्हणून सेकंड राऊंडसाठी जात असताना आपल्याला काय काय काळजी घेता येईल किंवा सेकंड राऊंडसाठी आपण प्रेफरन्सेस कशा पद्धतीने टाकू शकतो या आपण या ठिकाणी बघणार आहेत. त्यानंतर Float केला असल्यास पुढं काय, आता बहुधा महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे फोन आलेत, मेसेज आले, सर मी Float हा पर्याय निवडलाय, मला वरती किती प्रेफरन्सेस टाकता येतील, किंवा बरेचसे कॉलेजची लोक सांगतायत किंवा बरेचसे लोक सांगतायत की सर Float केलंय तर मला फक्त वरची प्रेफरन्सचा माझा विचार होईल. अशा काही अनेक प्रश्नांची उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पुढे जात असताना सेकंड राऊंड College Code कसे टाकायचे याविषयी आपण चर्चा करणार आहोत की आता सेकंड राऊंड तुमचा सुरू होतोय आणि सेकंड राऊंडचे प्रेफरन्सेस टाकायची डेट आहे 13 आणि 14 ऑगस्ट, म्हणजेच उद्या आणि परवा तुम्हाला सेकंड राऊंड प्रेफरन्सेस टाकायचे आहेत. आता यामध्ये आज रात्री थोड्या वेळाने किंवा उशिराने या ठिकाणी कट ऑफ लिस्ट जनरेट होईल, फर्स्ट राऊंडची कट ऑफ लिस्ट जनरेट होईल. या कट ऑफ लिस्टनुसार तुम्हाला काय करायचं की आपली Preference लिस्ट आपली तयार करायची. आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पडेल की Preference लिस्ट कशी तयार करायची. फॉर एक्झाम्पल कट ऑफ लिस्टमध्ये तुम्ही पाहिलं की ओपन कॅटेगरीचा पर्टिक्युलर कॉलेजसाठी एखाद्या कॉलेजचा कट ऑफ 105 पर्सेंटाईल ओपन कॅटेगरीसाठी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बघून घ्यायचं. जर आपल्याला 105 पर्सेंटाईल असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्या कॉलेजचा ऑप्शन पुन्हा एकदा नव्यानं दुसऱ्या राऊंडसाठी टाकू शकतात, म्हणजे तुमचं कॉलेज त्या ठिकाणी कन्फर्म होईल. दुसरी गोष्ट, कट ऑफ लिस्ट तुम्ही चेक करा, त्यानंतर तुमचे प्रेफरन्सेस उद्या ऍड करा. प्रेफरन्सेस ऍड करताना सगळ्यात महत्त्वाचं, जसं आपण या ठिकाणी बघितलं की College Code कशा पद्धतीने टाकायचे, की College Code टाकत असताना पुन्हा एकदा काळजी घ्या. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फर्स्ट राऊंडमध्ये College Code टाकताना चूक केली की कॉलेजचं नाव किंवा College Code चेक केला नाही, म्हणून त्यांना आपल्याला नको असलेलं कॉलेज त्या ठिकाणी मिळालं. म्हणून College Code टाकताना काळजी घ्या, कॉलेजचं नाव व्यवस्थित बघा आणि सबमिट करण्याच्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी पूर्णपणे बघायचं की आपल्याला हवे असलेले कॉलेज आपण टाकलेले आहेत का. ओके, सगळ्यात महत्त्वाचं अशा पद्धतीने तुम्ही College Code टाका. दुसरी गोष्ट की फर्स्ट राऊंडला नंबर लागला नाही, आता त्यांनी काय करायचे? आता ज्या ज्या विद्यार्थ्यांचा फर्स्ट राऊंडला नंबर लागला नाही अशा विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला आपल्या पर्सेंटेजनुसार, आपल्या कॅटेगरी रिझर्वेशननुसार, तुमचा यू कोटा असेल, एम कोटा असेल किंवा अदर फॅक्टर्स असतील, हे सगळे पॅरामीटर चेक करून तुम्ही सेकंड राऊंडसाठी प्रेफरन्सेस द्यायचे. प्रेफरन्सेस देण्यासाठीची अनाउन्समेंट आपण पुढे करणार, ती कशा पद्धतीने प्रेफरन्सेस आपण दिले पाहिजेत. त्यानंतर पुढचं की प्रेफरन्सेस टाकत असताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा, तुम्हाला सांगितलं मी की तुमचा रिझर्वेशन हा जो फॅक्टर हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर तुम्हाला त्या ठिकाणी आहे. त्यानंतर यू कोटा, एम कोटा या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या चेक करायच्या आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर सीट अलोकेशन, ज्या सीट्स अवेलेबल आहेत त्या अवेलेबल सीट्स तुम्ही चेक करा की कुठल्या कॅटेगरीसाठी किती सीट्स अवेलेबल आहेत. हा अभ्यास तुम्ही व्यवस्थित करा, त्यानंतरच College Code तुम्हाला टाकायचे आहेत की अवेलेबल सीट्स ही पोझिशन जर तुम्ही चेक केलीत आणि त्यानंतर तुमचा हा जर सगळा सिलेबस तुम्ही रेडी केलात, हे सगळं पॅटर्न तुम्ही जर बघितलात, त्यानुसार तुम्हाला कॉलेज टाकल्यानंतर डेफिनेटली कॉलेज मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो काळजी घ्यायची की College Code टाकत असताना आपण ही गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची आहे की आपलं reservation factor, U quota, M quota, आपण अपलोड केलेले डॉक्युमेंट्स, या सगळ्या गोष्टींचं प्रिपरेशन तुम्ही प्रॉपरली त्या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर पुढचा महत्वाचा प्रश्न आहे की Float केले असल्यास पुढे काय. बघा, अत्यंत महत्वाचा प्रश्न तुमचा की सर मला पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं, मी त्या कॉलेजमध्ये गेलो आणि Float हे पर्याय मी निवडलेला आहे. Float म्हणजे काय, तर तुम्ही वरच्या प्रेफरन्ससाठी जाताय. पुन्हा एकदा मी ही प्रक्रिया तुम्हाला या ठिकाणी सांगतो की समजा एखाद्या विद्यार्थ्यानं 10 नंबरचं कॉलेज टाकलं होतं आणि त्या ठिकाणी त्याने कॉलेजमध्ये जाऊन Float हा पर्याय निवडला. Float म्हणजे काय, तर त्याला बेटरमेंटसाठी द्यायचंय. आता बरेचसे विद्यार्थी विचारतात मग 1 ते 9 पर्यंत या कॉलेजसाठी माझा विचार होईल का, तर नाही. विद्यार्थी मित्रांनो हे प्रेफरन्सेस तुम्ही चेंज करू शकतात. याशिवाय तुम्ही याच्यावरती 50 प्रेफरन्सेस ऍड करू शकतात, 100 प्रेफरन्सेस ऍड करू शकतात. बेटरमेंटसाठी तुम्हाला हवं असलेलं कॉलेज तुम्ही टाकू शकतात, सिंगल वन कॉलेज सुद्धा तुम्ही टाकू शकतात. तर Float ज्या ज्या विद्यार्थ्यांचा आहे त्यांना अजूनही असं वाटत असेल की मी चुकीच्या कॉलेजसाठी Float केले, तर त्या विद्यार्थ्यांनी प्रेफरन्सेस अजूनही चेंज करू शकतात. तुम्ही वरची 1000 प्रेफरन्सेस बदलू शकतात. तुम्हाला पाहिजे ते कॉलेज, त्यामध्ये ॲग्री असू देत, फूडटेक असू देत, बायोटेक असू देत, कुठलंही कॉलेज, ABMचं असेल, कुठलंही कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी ऍड करू शकतात.
तर अशा पद्धतीनं फ्लोटसाठीची तुम्हाला प्रक्रिया करायची आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फ्लोट केला असेल त्यांनी बघायचं की आपल्या आता तुम्हाला कट ऑफ लिस्ट येईल की आपल्या कॅटेगरीसाठी त्या महाविद्यालयात पुन्हा एकदा जागा आहे का. जर जागा असेल तर तुम्ही फ्लोटपासून वाचू शकता, तुम्हाला ते कॉलेज ऑटो फ्रीज होऊन जाईल. नसेल तर तुम्हाला वरच्या कॉलेजची जी काय जागा आहे ती जागा तुम्हाला मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थी चूक काय करतात की College Code टाकत असताना, College Code प्रिपेअर करत असताना तुम्ही सर्वजणपणे सर्रासपणे आपल्या पर्सेंटेजचा हिशोब करत नाहीत, आपल्याला मिळालेल्या रिझर्वेशनचा आपण हिशोब करत नाहीत आणि सगळेचे सगळे विद्यार्थी college of agriculture Pune, Kolhapur, Karad, Dhule किंवा मग अकोला, नागपूर, परभणी, बदनापूर असेच कॉलेज डिमांड करतात. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की पर्सेंटेज जे तुमचे आहेत, पर्सेंटेज, ते पर्सेंटेजनुसार तुमचे कॉलेजेस टाकायचे आहेत. सगळ्यांना गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार नाहीत, प्रायव्हेट ए ग्रेड किंवा बी ग्रेड कॉलेजेस सुद्धा तुम्ही ऑप्ट करू शकतात. बेस्ट टीचिंग मेथॉडॉलॉजी काही काही कॉलेजेसमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, जसं की महाराष्ट्रामध्ये बारामती agriculture college असेल, MGM Sambhajinagar असेल किंवा सोनई, के के वाघ असे काही कॉलेजेस आहेत टिपिकली महाराष्ट्रामध्ये की जे उत्कृष्ट शिक्षण प्रणाली त्या ठिकाणी राबवतात. तर तशा कॉलेजेसला तुम्ही प्रेफरन्सेस देऊ शकतात, ज्याद्वारे तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. आता प्रेफरन्सेस टाकत असताना बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं चूक झाली, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कॉल्स केले की सर आमच्या कॅफेवाल्याकडून चूक झाली, माझ्याकडून लिस्ट बनवताना चूक झाली किंवा मी सबमिट करताना माझ्याच्यानं चूक झाली. याद्वारे काय झालं की विद्यार्थ्यांच्या हातातून चांगलं कॉलेज गेलं. बरेचसे हायेस्ट पर्सेंटाईल कॅटेगरी रिझर्वेशन आहेत, एजी सर्टिफिकेट आहेत, असे बरेचसे लोकांचे कॉल्स आलेत, मेसेज आलेत, व्हॉट्सअपवरती मेसेजेस आलेत की सर आता पुढे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला ॲग्रिकल्चरचं best of the best college घ्यायचं असेल, गव्हर्नमेंट कॉलेज घ्यायचं असेल, ए ग्रेड कॉलेज तुम्हाला हवं असेल, तर आपण मागच्या राऊंडमध्ये जे 299 रुपयाचा आपण काउन्सिलिंग कोडसाठीची बॅच आपण लॉन्च केली होती, त्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फक्त कोड आपल्याकडून रेडी करून घेतलेत अशा सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण best of the best college त्या ठिकाणी ऑप्ट करून दिलेत. त्या विद्यार्थ्यांच्या कमेंट सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओजला तुम्ही पाहिल्या असतील, व्हॉट्सअपवरती बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी मेसेज आहेत, कारण आपण क्वालिटी डेटा प्रोव्हाइड करतो. तर यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मी कॉलेज माझं व्यवस्थित कॉलेज मला मिळालं पाहिजे, चांगलं कॉलेज मला मिळालं पाहिजे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण ही महत्त्वाची अनाउन्समेंट पुन्हा एकदा या ठिकाणी करतो विद्यार्थी मित्रांनो, की तुम्ही बघू शकता की कॉलेज कोडची जी आपली बॅच आहे यामध्ये तुम्हाला best of the best college तुमच्या पर्सेंटेजनुसार आपण निवड करून देणार आहेत. तुम्हाला सर्व 1 to 1 calling करून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेज कोडची ही जी आपली बॅच जॉईन केली होती यामध्ये आपण पर्सनली कॉल करून तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफरन्सेस किंवा College Code तयार करून दिले होते. आणि भारूडवरती जास्तीचे कॉलेज न टाकता आपण 10 ते 15 कॉलेजेस जे तुमच्या मेरिटमध्ये बसतात, जे तुमच्या कॅटेगरीला फिट होतात आणि जे तुम्हाला बेस्ट कॉलेज वाटतात तेच College Code आपण त्या ठिकाणी तयार करून देतो आणि तशाच पद्धतीने तुमच्या कॉलेजला नंबर लागतो. अशा असंख्य विद्यार्थ्यांचे फीडबॅक आपल्याकडे आलेले आहेत. यामध्ये तुमचे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजची list, CET score, U quota, M quota यानुसार आपण College Code बनवतो. त्यासाठीची फीस अगदी नाममात्र फीस आपण ठेवली आहे 299 रुपये. तुम्ही आता सुद्धा या ठिकाणी बघू शकतात की स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकतात. आपला QR code या ठिकाणी दिलेला आपण या QR कोडच्या माध्यमातून तुम्हाला पेमेंट करता येईल किंवा आपले दोन्ही नंबर फोनपेचे नंबर या ठिकाणी दिलेत 9923449895 किंवा 7709838698 या दोन्ही नंबरवरती तुम्ही फोनपे करू शकतात. फोनपे केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे स्क्रीनशॉट आणि व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्ही कॉल करायचं किंवा मेसेज करायचं की मला कॉलेज कोड हवेत, तुम्हाला पर्सनली आपण कॉलेज कोड देणार. आणि 100% खात्रीशीर जी कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकलेली आहेत 100% खात्रीशीर तुमचा नंबर लागण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. प्रयत्न करण्यापेक्षा आम्ही तुम्हाला 100% कॉलेज मिळवून देण्यासाठी खात्रीशीर ग्वाही देतो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना नाव असेल त्यांनी QR कोडचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकतात. 299 रुपये अगदी 300 रुपये तुमचं फ्युचर आम्ही सिक्युअर करून देण्यासाठी कटिबद्ध आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज कोड बॅचसाठी जॉईन व्हायचं आहे त्यांनी लगोलग पेमेंट करायचं आहे, व्हॉट्सअपवरती तुमचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला कॉलेज कोड पर्सनली कॉल करून दिल्या जातील. तर अशा पद्धतीनं सेकंड राऊंडसाठी कॉलेज कोड टाकणं अत्यंत महत्त्वाचे आहे. ही प्रक्रिया अत्यंत कठीण आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थितरित्या गाईड काउन्सिल करण्यासाठी आम्ही उभा आहोत, म्हणून तुम्ही नक्कीच आमची मदत घ्या आणि सेकंड राऊंडसाठी Preference टाकताना चूक करू नका, जेणेकरून तुम्हाला माहिती आहे की आपल्याला यावेळेस नाही तर कधीच नाही, म्हणून B grade, C grade, D grade कॉलेजला ॲडमिशन घेण्यापेक्षा आमची मदत घ्या. तुम्हाला ए ग्रेड आणि गव्हर्नमेंट कॉलेज मिळवून देण्यासाठी आम्ही मदतीसाठी तत्पर आहोत. तर नक्कीच पुन्हा एकदा आवाहन करेल की व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.